जोपर्यंत भयमुक्त रस्ता मिळत नाही तोपर्यंत पाण्यातून बाहेर येणार नाही. दुरशेत ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. दुरशेत रस्त्यावर होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ग्रामस्थांना होणारा त्रास, त्यामुळे जलसमाधी आंदोलन आज पुकारण्यात आलं. या आंदोलनाला विविध संघटनांनी पाठिंबा दिला होता. तसेच काही पक्षाचे पदाधिकारी यांनी सुद्धा पाठिंबा दिला. दूरशेत हे गाव दरडग्रस्त पूरग्रस्त असताना दगडी खाणी क्रेशर मोठ्या प्रमाणात या डोंगर भागावर आहेत. त्याचा फटका या दूरशेत गावकऱ्यांना होत आहे. अनेक वेळा अपघात झाले, परंतु शासनाने याच्याकडे कुठेही लक्ष दिलेले नाही. शासनाने अनेक वेळा पत्र देऊन सुद्धा त्यांच्या कोणत्याही प्रकारे कारवाई केली नाही. कुठेतरी शासन फसवते का असा सवाल दूरशेत गावकरी करत आहेत. जर आमचा रस्ता मोकळा करून दिला नाही तर यापुढेही मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दूरशेत ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
ताई, आज जलसमाधी आंदोलन आहे आणि तुम्ही जलसमाधी घेण्यासाठी चाललेलं आहेत, प्रशासनाने तुम्हाला अडवलेलं आहे. खरंच दुर्शेतकरांना हा रस्ता मिळेल का?
मिळालाच पाहिजे. हा रस्ता बाबासाहेबांनी लिहून दिलेल्या संविधानाच्या अधिकारामधून आम्हाला मिळालेला हा रस्ता आहे. महात्मा गांधींनी त्यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या चिरनई जंगल सत्याग्रहानंतर आणि वनाधिकार मान्यता कायदा झाल्यानंतर मिळालेला हे जंगलचं जे जमीन आहे ती आदिवासींची हक्काची आहे. हा दूरशेत बळवली हा जो पट्टा आहे ह्या आमच्या शेतकरी भगिनींचा आहे. वर्षानुवर्ष कष्ट करतात, लांड्या लबाड्या करून, खोटे नाटे दाखले घेऊन, प्रशासनाची साटेलोटे करून खाणी इथं उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आम्ही जलसमाधी घेतो आहेत. आम्हाला जलसमाधी घेतलीच पाहिजे, नाहीतर आम्ही हे सगळे बुडून मरणारच आहोत.
पण ताई, आत्तापर्यंत प्रशासनाने दिलेलं एकही उत्तर प्रशासनाने पाळलेलं नाही. प्रशासनाने गावाला कितीतरी शब्द दिले होते, महिन्याभरात करू, पंधरा दिवसात होईल, परंतु प्रशासन हा वारंवार गावकऱ्यांना का फसवतोय?
प्रशासन लोकांच्या तोंडाला का पाणी पुसतंय, पानं पुसत आहे, याचं उत्तर खूप स्पष्ट आहे. कारण की प्रशासन सत्ताधारी नेत्यांना घाबरतंय. प्रशासन एका खाणीवर पेण तालुक्यातील पंधरा खाणी चाललेल्या आहेत आणि महसूल डिपार्टमेंट त्यांची रॉयल्टी सुद्धा वसूल करत नाही. प्रशासन इंदिरा आवास योजनेखाली, पंतप्रधान योजनेखाली आदिवासींना घरकुल मिळालेले आहे, राहायला जायच्या आधीच खाणीमुळे तिथं तडे मिळालेले आहे. आणि ही नदी जी आहे, हा डोंगर जो आहे, ही शेती जी आहे, हा जंगल जो आहे, ही जमीन जी आहे, ही आमच्या पंचक्रोशीची जमीन आहे, ही आमच्या हक्काची आहे, आमची मायभूमी आहे. तिला आम्ही दगडखाणीच्या घशामध्ये घालून प्रशासनाच्या मदतीने पुढाऱ्यांच्या घशाखाली घालून आम्ही ऐकणार नाही. प्रशासनाने ऐकलं नाही, परवानगी रद्द केले नाही, म्हणूनच महिला आज नदीमध्ये जाऊन बुडत आहेत. कारण की बाळगंगा जी आहे ती आमची आई आहे, बाळगंगा जी आहे ती आमची आई आहे. बद्रुद्दीन आणि सांकेशी किल्ला जो आहे ते आमचं प्रेरणास्थान आहे, ते ऐतिहासिक स्थान आहे. आणि इथली शेतीभाती जी आहे हे नारायण नागो पाटील यांनी कुळ कायद्याच्या चळवळीमध्ये मिळवलेलं कुळांच्या अधिकारातल्या या जमिनी आहे, हे आमच्या हक्काच्या आहे. प्रशासन ऐकत नाही, लोकप्रतिनिधींच्या दबावाला बळी पडतं, कायदे वाकवून राजकर्त्यांच्या घशामध्ये या दगडखाणी घालतं. आणि म्हणून आज आम्ही इथं जलसमाधी घेतो आहोत. जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. हटायचं का? हटायचं का? अरे हा जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. अरे हो जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. दूरशेत वाचवा, दगडखान हटवा, दूरशेत वाचवा, दगडखान हटवा, अरे दूरशेत वाचवा.
आम्ही मागच्या वेळेला सतरा जून रोजी रास्ता रोको आंदोलन केला होता आणि त्यावेळेला अवजड वाहतुकीच्या मुळे तो रास्ता रोको आंदोलन होता आणि ते आम्ही प्रश्न प्रशासनासमोर ठेवले होते. पण प्रशासनाने आमच्या पत्राची दखल घेतली किंवा आंदोलनाची दखल घेतली, परंतु जे आम्ही मागण्या ठेवल्या होत्या प्रशासनासमोर त्या मार्गांची त्या मागणींची पूर्तता काही झालेली नाही. मग आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा अवधी दिला होता. पंधरा दिवस उलटून एक महिना गेला तरी देखील त्या प्रश्नांची किंवा त्या मागणीची अजूनपर्यंत पूर्तता झाली नाही, मागणी पूर्ण झालेल्या आहेत. म्हणून आज सतरा जुलै म्हणजे सतरा जून ते सतरा जुलै असा एक महिन्याचा कालावधीनंतर देखील आम्ही आता आंदोलन करतोय आणि हा आंदोलन जल समाधी आंदोलन, जिथपर्यंत कलेक्टर ऑफिसमधून कोणताही प्रतिनिधी येत नाही किंवा कलेक्टर साहेब येत नाही तिथपर्यंत आम्ही पाण्यामध्ये राहणार आहोत आणि जल समाधी घेणार आहोत. आमचा हा जो प्रश्न आहे अवजड वाहतुकीचा, तो अवजड वाहतुकीचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही असेच पाण्यामध्ये राहणार आहोत. प्रशासन आम्हाला कोणाला नक्की घाबरते हा आमच्यासमोर प्रश्न आहे. हे प्रशासन कोणासाठी आहे? ह्या नेत्यांसाठी आहे, सत्ताधाऱ्यांसाठी आहे की ह्या जनतेसाठी आहे? हा आमचा मुळात प्रश्न आहे. प्रशासन आमची दखलपत्रांची घेतोय पण मागणी मात्र ती पूर्त मागण्यांची पूर्तता मात्र करत नाही. त्यासाठी हा जलसमाधी आंदोलन आम्ही हा करत आहोत.
प्रशासन एकतर्फे तुम्हाला फसवते असं वाटते का?
नक्कीच फसवते, फक्त लिहून देतोय परंतु त्या मागण्यांची काहीच पूर्तता होत नाही किंवा जे खाण मालक आहेत ज्यांचे वरती काही बिझनेस आहेत ते देखील आम्हाला पूर्णतः फसवत आहेत. आज करू उद्या करू अशा पद्धतीने सांगत आहे आणि आजपर्यंत एक महिना उलटून गेला त्या आंदोलनानंतरही, परंतु कुठलाही अजूनही काम चालू केलेलं आहे.
काम चालू केलेला नाही आहे. परंतु ज्या वेळेला आम्ही दोन जुलै रोजी प्रशासनासोबत मीटिंग घेतली आणि चार जुलै रोजी आपण पाहिलं असेल की तिथे ह्या नदीपात्रामध्ये भराव करण्याचं काम चालू होता. तुम्हाला माहीत असेल की हा जो पट्टा आहे U D C P R लागू असताना देखील ह्या नदीपात्रामध्ये भराव करण्याचं काम चालू होतं. जवळजवळ पाचशे डंपरांची इथे त्यांना ऑर्डर दिली होती, कारण का भराव करून इकडून रस्ता चालू करायचा. तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करतोय. आमच्या मागण्या जिथपर्यंत पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
धन्यवाद.
लढेंगे, लढेंगे, रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा.
दादा, जलसमाधी आंदोलन दुरशेत गावकरी इथं आलेले आहेत फाट्यावर घेण्यासाठी, आपणही त्या आंदोलनामध्ये सहभाग दिलात, काय सांगाल?
सा- साहेब, जर ही लोक दगडखानींमुळे मरणार असतील, त्यांच्या रस्त्यामध्ये ज्या तीनशे साडेतीनशे रोजच्या ओव्हरलोडेड डंपरच्या खाली चिरडून मरणार असतील आणि प्रशासनासोबत गेली सहा महिने ते लोक फक्त आमचा रस्ता मोकळा करा एवढं बोलून सुद्धा जर प्रशासन ऐकत नसेल तर त्यांचं म्हणणं काय चुकीचं आहे की आम्ही तुम्ही मारण्यापेक्षा लँडस्लाईड होण्यापेक्षा, कारण दुरशेत गाव हे दरडग्रस्त गाव आहे, दुरशेत गाव हे पूरग्रस्त गाव आहे, असं असताना त्याच्या डोक्यावर दगडखाणी आणून ठेवणं, क्रशर्स आणणं हे शासनाला शोभतं का? एका बाजूला तहसीलदार म्हणतात की पंधरा दिवसात आम्ही ते सगळं मोकळं करू आणि पर्यायी रस्ता देऊ दगडखाण मालकांना, मग महिना झाला का नाही तुम्ही दिलं? त्यामुळे आज असं मरण्यापेक्षा म्हणजे दगडखाणींच्या रोषामुळे किंवा दगडखाणींच्या त्या डंपरखाली चिरडून मरण्यापेक्षा आम्ही जलसमाधी घेतो, म्हणजे आम्ही मेलो की तुम्ही मोकळे आणि आम्हीही मोकळं, यासाठी आज मीही या ग्रामस्थांसोबत जलसमाधी घेणार आहे.
प्रशासनाने आपल्याला काहीतरी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं?
हवेतच विरलं. माननीय तहसीलदार पेण यांनी एक महिन्यापूर्वी आजच्याच दिवशी लेखी दिलं होतं की पंधरा दिवसात पर्यायी रस्ता काढू, दुर्शेतकरांचा रस्ता मोकळा करू, तो दुरुस्त करून देऊ, ते अगदी सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलं. इथे वॉर्ड म्हणजे काय म्हणतात त्याला वॉचमॅन ठेवू, त्याच्यानंतर इथे देवकाते जे आहेत आर टी ओचे त्यांना पण सांगितलं की बाबा तुमचा पोलीस म्हणजे हे तरी ठेवा, कारण तीनशे साडेतीनशे ओव्हरलोडेड डंपर जर रोज जातात तर त्याच्यावर कारवाई कुणी करायची? बरं, हाकेच्या अंतरावर आर टी ओ ऑफिस आहे तरीही होत नाहीये. त्यामुळे प्रशासनाचे सगळे दावे किंवा सगळ्या ज्या काय त्यांनी दिलेल्या आमच्या मागण्यांचं पत्र आहे ते हवेत विरलेलं आहे.
म्हणजे तुमचा तर निर्णय ठाम आहे की तुम्ही जलसमाधी घेणार?
होय, जोपर्यंत तहसीलदारांच्या वरील अधिकारी इथे येऊन चर्चा करत नाही, मार्ग काढत नाही, तोपर्यंत तरी आम्ही आमच्या निर्णयावर ठाम.
धन्यवाद.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.